नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आज जे आपणाला काय परिवहन विभागाचे पत्र आले आहेत ते अकोला आर टी ओचे आहेत, वाशिम आर टी ओचे आहेत, ठाण्याचं आहे, अंधेरीचं आहे, विरारचं आहे आणि वाशिमची ही दोन आहेत. अशी जवळजवळ सात आठ पत्र आलेली आहेत. आपण परवाची बी अजून वाचायची राहिलेली आहेत पुरी, पण आज आपण आता वाशिम आर टी ओची ही दोन पत्र वाचूया आपण. म्हणजे वाशिम आर टी ओमध्ये वाशिम आर टी ओमध्ये जे काय त्यांनी काय असं आपणाला दिलेलं आहे, वाशिम आर टी ओमध्ये त्यांनी जर काय आपणाला असं काय म्हटलं या ते बघूया. तर त्यांना आपण वाशिम आर टी ओमध्ये आपण त्यांना माहिती विचारलेली होती की डेटा बनवायचं काम चालू आहे आणि परिवहन विभागानं जप्त केलेली वाहनं ही एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ही किती आहेत, तर सर्वसाधारणपणे त्या कार्यालयात जवळजवळ शंभरच्या आसपास ही वाहनं आहेत. म्हणजे त्या विभाग कारवाई करतंय आणि जे काय दोषी वाहनं आहेत ती ताब्यात घेतली जात आहेत. तर त्यांच्याकडं जवळजवळ त्या प शंभर वाहनापैकी ॲटोरिक्षा ह्या पाच आहेत, हलकी चार चाकी वाहनं ही जवळजवळ तीस एक आहेत, बसेस पाच आहेत आणि अवजड वाहनं ही छप्पन आहेत. मग आता ही एवढी वाहनं जप्त केल्यानंतर त्यांच्यावरती आता भंगार करण्यासाठी निलाव पद्धतीनं लवकरच त्या त्या वाहनांचा निलाव होणार आहे. तर त्यांनी जरा ही योग्य माहिती दिलेली आहे. आणि दुसरा त्यांचा डेटा असा आलेला आहे की आपण त्यांना एकतीस मार्चपर्यंत स्टेटस मागितलेलं होतं आणि सर्वसाधारणपणे काळ्या पिवळ्या रिक्षांची संख्या त्यांच्याकडं चव्वेचाळीस म्हणजे पंचेचाळ साडेचार हजार साडेचार हजार ही आहे आणि टॅक्सी त्यांच्याकडे ह्या चारशे पंचवीस आहेत. आणि सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं ज्या आपल्या काय खाजगी रिक्षा बोलतो की ज्यांना परमिट नाही काय नाही, आणि ह्या खाजगी रिक्षा सुमारे साडेतीन हजाराच्या आसपास ह्या तिथं खाजगी रिक्षा आहेत. आणि बाकी मग त्यांनी तसं स्टेटस हे आपणाला योग्य रीतीनं दिलेलं आहे. आणि वाशिम आर टी ओचं कामकाज हे मात्र जरा योग्य दृष्टीनं दिसत आहे. तर डेट्यासाठी त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती योग्य माहिती दिलेली आहे. आणि मग त्यांचं स्टेटस जर बघितलं आपण तर सर्वसाधारणपणे त्यांच्या कार्यालयात जवळजवळ साडेतीन लाखाच्या आसपास वाहनं आहेत. त्याच्यात टू व्हीलर अ, जवळजवळ टू व्हीलरची सर्व ठिकाणी संख्या मोठी असते आणि मोटर कॅब आहेत. अशी जर ती वाहनं बघितली तर ही त्याने वाशिम आर टी ओनं डेटा हा योग्य रीतीनं दिलेला आहे. अजून त्यांचं एक पत्र यायचं आहे. बाकीचे काय आर टी ओ अधिकारी वाटेल तसे अ, उत्तरं देत असतात, वाटेल तशी जनतेला माहिती देत असतात आणि ते भ्रष्टाचारीच आहेत. त्याच्यामुळं आपणाला काय बाकीचंही नाही, पण डेटासाठी वाशिम आर टी ओनं योग्य माहिती दिलेली आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.